नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा विरोध कुठल्याही एका जाती धर्माला नसून त्या जातीतील अनिष्ट रूढी परंपराच्या माध्यमातून होणाऱ्या शोषणाला आहे, असे मत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्रा. प्रवीण देशमुख यांनी व्यक्त केले. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांवरील विविध विषयांच्या पुस्तिका प्रकाशनाच्या निमित्ताने ते बोलत होते. येत्या वीस ऑगस्टला शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाला अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त त्यांच्या विचारांचा जागर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हावा याकरता वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येत आहेत. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त पंधरा पुस्तिकांचे प्रकाशन हे स्थानिक पातळीवर मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे. आज कल्याण येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी सरचिटणीस नोवेल साळवे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कल्याणमधील चर्चचे फादर सायमन डिसोजा आणि कल्याणच्या वक्फ बोर्डाचे सदस्य मेहमूद शेख यांच्या हस्ते या पुस्तिकांचे प्रकाशन करण्यात आले. विविध धर्माच्या लोकांनी एकत्र येत डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या या पुस्तिकाचे प्रकाशन करणे या कृतीने डॉक्टर दाभोळकरांच्या विचारांची व्याप्ती किती मोठी आहे याची प्रचिती येते, अशा भावना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे विश्वस्त श्री गणेश चिंचोले यांनी व्यक्त केल्या. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती केवळ एका जाती धर्माच्या अनिष्ट रूढी प्रथांना विरोध करत नाही, तर सर्वच धर्मातील अनिष्ट रूढी प्रथांना विरोध करण्यासाठी त्या त्या धर्मातील मान्यवरांना आपल्या समितीसोबत जोडून घेत प्रबोधनाच्या मार्गानेच परिवर्तन घडवित असते. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या याच विचारांच्या मार्गाने आम्ही कार्य करत आहोत, असे मत ठाणे जिल्हा अध्यक्ष जी डी जी वाघमारे यांनी व्यक्त केले. येत्या वीस तारखेला सकाळी निर्भय मॉर्निंग वॉकचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर विविध शाळांमध्ये जाऊन वैज्ञानिक दृष्टिकोनावरती विद्यार्थ्यांकरता कार्यक्रम घेण्यात असल्याचे ठाणे जिल्हा सचिव अश्विनीताई माने यांनी उपस्थित यांना सांगितले. आज श्री नवल साळवे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या विचारावरील पुस्तकाचे प्रकाशन कल्याण येथे करण्यात आले. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र ट्रस्टचे विश्वस्त श्री गणेश चिंचोले, राज्य कार्यकारिणी सदस्य प्रा. प्रवीण देशमुख, ठाणे जिल्हाध्यक्ष श्री डी जी वाघमारे, ठाणे जिल्हा सचिव अश्विनीताई माने यांच्यासह कल्याण डोंबिवली परिसरातील विविध राजकीय पक्ष व सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते. शहीद डॉक्टर दाभोळकरांचे विचार घरोघरी या उपक्रमांतर्गत पुस्तिकांचे असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस कल्याण यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. Assistant commissioner of police Shri Kalyanji Ghete साहेब यांची आज कल्याण ए सी पी कार्यालयामध्ये जाऊन भेट घेतली व त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जादूटोणा कक्षविरोधी निर्माण करण्यात यावा याविषयी निवेदन देण्यात आले. त्यावेळी त्यांनी तात्काळ तसा निर्देश त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनला देण्याच्या सूचना केल्या. तसेच शहीद नरेंद्र दाभोळकरांचे विचार घरोघरी या उपक्रमांतर्गत प्रकाशित करण्यात आलेल्या पंधरा पुस्तिकाचे प्रकाशन श्री कल्याणजी घेटे साहेबांच्या हस्ते करण्यात आले. निवृत्तीनंतर मलाही तुमच्या कार्यात सहभागी करून घ्या अशी विनंती घेटे साहेबांनी केली. तेव्हा त्यांच्या कृतीने आणि विचाराने तुम्ही आमच्यासोबत आहात हीच आमची मोठी बाब असल्याची भावना ठाणे जिल्हाध्यक्ष श्री डी जी वाघमारे यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महाराष्ट्र ट्रस्टचे विश्वस्त श्री गणेश चिंचोले, राज्य कार्यकारिणी सदस्य प्रा प्रेम देशमुख हे आवर्जून उपस्थित होते.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.